कचोरी तीही अगदी खुसखुशीत, हं, बाहेरून अगदी क्रिस्पी आणि आतून खुसखुशीत. बघितलं ना किती छान अशी झालेली आहे. तोंडाला तर लगेच पाणी सुटलेलं आहे. खूप दिवस झाले हा व्हिडिओ बनवून ठेवला, पण मी आता परत बनवणार आहे. तेव्हा नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. अगदी सोप्या पद्धतीने इथे मी कचोरीची रेसिपी दाखवलेली आहे. मी नेहमी अशीच बनवते, त्यामुळे आमच्या घरात अजिबात बाहेरची कचोरी खाल्ली जात नाही. आणि अशा ह्या छोट्या छोट्या कचोऱ्या बनवल्या की त्या खायलाही छान मजेदार वाटतात. चला लगेच तयारीला लागू. तर एक कढई तापायला ठेवा, त्यामध्ये दोन चमचे धणे भाजायला घ्या. थोडेसे भाजत आले की लगेच त्यामध्ये सात आठ मिरे घ्या, सात आठ लवंगा घ्या, त्यात घ्या किंवा मग थोडंसं बाजूला भाजून घेतलं तरीही चालेल. एक चमचे बडीशोप घ्या, तीही भाजून घ्या. अर्धा चमचे जिरे घ्या, तेही भाजून घ्या. हे बघा अशा पद्धतीने. आता कमी गॅसवर थोडंसं हलवून लगेच, जास्त जाळू नका हा, नाही तर जळकट लागेल. आता त्यामध्ये थोडासा हिंग टाका पाव चमचा, तोही घ्या आणि एका खलबत्त्यामध्ये व्यवस्थित घेऊन कुटून घ्या. हे बघा अशा पद्धतीने. तर आता इथे मी एक वाटी मूग डाळ आणि दोन चमचे पांढरी सफेद उडीद डाळ घेतली होती. ती दोन ते तीन तास भिजवली होती, ती स्वच्छ धुवून घेतली आणि ती आता कढईमध्ये आपल्याला थोडी परतवून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने थोडं तेल घालून ती परतून घ्या, फक्त एक ते दीड मिनिट मध्यम गॅसवर बरं का, म्हणजे जेणेकरून त्यातला जो स्मेल असतो ना कच्चेपणाचा असं तो निघून जाईल आणि मस्त अशी कचोरी लागेल. हे बघा अशा पद्धतीने. आता तो जो आपण कुटलेला मसाला होता ना खलबत्त्यात कुटून घेतलेला कचोरीचा, तो सर्व त्यामध्ये घेऊन मिक्स करून तोही एकदा परत त्यामध्ये गरम करून घ्या. आता आवडीनुसार हळद, लाल तिखट, थोडासा घरातीलच मसाला. आता हिंग आपण अगोदर टाकला होता त्यामुळे आता नाही टाकला तरीही चालेल. कमी गॅसवर व्यवस्थित परतून घ्या. चवीपुरतं मीठही त्यामध्ये टाकून द्या लगेच. हे बघा अशा पद्धतीने. आणि व्यवस्थित कमी गॅसवर एक ते दीड मिनिट परतून घ्या. आता व्यवस्थित परतवायचा झालेला आहे, पण आपण काय करू, त्यामध्ये थोडीशी कसुरी मेथीही घालू, जेणेकरून टेस्टमध्ये फरक पडेल. आणि थोडा वेळ झाकून ठेवू. थोडं थंड होत आलं की लगेच आपल्याला मिक्सरमध्ये थोडं अर्धलं सगळं वाटून घ्यायचं आहे. चला आता मस्तपैकी त्याचं पारीचं आपण पीठ मळू. तर एक वाटी मी इथे मैदा घेतला, त्यात थोडा ओवा टाकला, त्यात थोडी कसुरी मेथी टाकली, चवीपुरतं मीठ टाकलं आणि आठवणीने तूप टाका बरं का. इथे तुम्ही तेल नाही टाकायचं, माझी विनंती आहे तुम्हाला. तूप टाकले की खस्ता कचोरी होते, अशी मस्त लागते. नक्की एकदा अशा पद्धतीने बनवून बघा. तर थोडं थोडं पाणी घालून आपण चपातीला बनवतो तसं पीठ मळा. टाईट डो करायचा नाही, जेणेकरून कचोरी छान अशी खुसखुशीत होणार. ती पण थोडा वेळ बाजूला ठेवा किंवा त्याचे गोळे लगेच करून ठेवा. आता इथे तुम्हाला मोठे बनवायचे असेल तर मोठे गोळे बनवा किंवा लहान. हे बघा, सारण असं मस्त थंड झालं आहे, त्यामध्ये अर्ध लिंबू पिळलं आहे. आणि हे बघा आता गोळा होतोय का याचा, होत नाही. म्हणून मग मी काय केलं, मिक्सरमध्ये थोडंसं वाटून घेतलं. तुम्हीही अशा पद्धतीने करा. आता बऱ्याच ठिकाणी तसंच अख्खं टाकतात, पण मला नाही तसं अख्खं आवडत आणि मी गोळा होण्यासाठी मला ते वाटणं गरजेचंच वाटलं. हे बघा अशा पद्धतीने बघा आता छान असे गोळे होईल. आता मी एकसारखे छोटे छोटे भरपूर गोळे करून ठेवले पिठाचे आणि सारणाचेही. तर मैत्रिणींनो, थोडीशी उडदाची डाळ घातली की छान अशा कचोऱ्या लागतात. तर तुम्ही म्हणाल मुगाच्या डाळीचीच करायला काही हरकत नाही, तसं तर काहीच हरकत नाही, पण एकदा ती डाळ घालून पण कचोरी बनवून बघा. हे बघा पिठाचे गोळेही बनवले आणि सारणाचे गोळेही बनवले. हे बघा मस्त आता मस्त वाटी बनवून घ्यायची. येथे आपल्याला लाटणं पळपट घ्यायची गरज नाही. आता गोळे बनवून ठेवल्यामुळे किती सोपं काम झालं. एकीकडे मी तेलही तापत ठेवलेलं आहे, पण तेल किती तापवायचं, फक्त आपलं बोट घालून बघायचं, काही हरकत नाही, म्हणजे अगदीच भाजल असं नाही, पण थोडंसं कोमट झालं पाहिजे. कोमटला थोडंसं वर लक्षात ठेवा. भलेही तुम्ही तेल तापून कचोरी टाकूस तर गॅस बंद करू शकता बरं का, कारण त्यामुळेच खरी तर कचोरी खस्ता होते, मस्त अशी क्रिस्पी होते. हे बघा अशा पद्धतीने आता मी सारण भरून मस्त त्याचं गोळा करून अशी हाताने दाबून घेतलेली आहे, म्हणजे ती फुगते आणि सारणही सगळीकडे पसरलं जातं. अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवलेली आहे. अशाच पद्धतीने आता सर्व कचोऱ्या आपण बनवून घेऊ. तर कमी गॅसवर तेल छान असं तापलेलं आहे आणि आता मी गॅस पण बंद करून टाकणार आहे. बंद याच्यातच मी त्या कचोऱ्या टाकून घेणार आहे. तर हे बघा सर्वच कचोऱ्या बनवून दाखवल्या, मस्त असे गोळे झाले आणि व्यवस्थित असे हं हे बघा अशा पद्धतीने दाबून घ्यायचे, फुटून नका देऊन, जेणेकरून तेलामध्ये सारण पसरणार नाही. हे बघा गॅस बंद करून टाकला, थंड आहे की नाही तेल. अशा पद्धतीने आता सर्व आपण कचोऱ्या टाकून घेऊ. आता मी येथे अगोदर पाच तीन पाच टाकणार आहे, नंतर परत आता मी खरं तर गॅस बंदच आहे बघा, बंद केलेला आहे. आणि हे आता दुसऱ्यांदी टाकलेल्याचं व्हिडिओ आहे, तो पहिल्यांदा टाकलेल्याचा आहे. आणि असंच आपोआप हळूहळू वर आल्या की लगेच कमी गॅसचा थोडासा मध्यम गॅस करायचा. हे बघा अशा पद्धतीने. आणि सारखं सारखं उलट पुलटही नाही करायचं, जेव्हा त्या वर यायला लागतील तेव्हा ती उलट करायची आणि व्यवस्थित तळून घ्यायच्या. अगदीच लालसर तळल्या गेल्या पाहिजे असं काही नाही, थोड्याशा गुलाबी असल्या तरी छान. आणि नेमकं तळता तळता माझ्याकडे लाईट गेली, संध्याकाळचे सात साडेसात वाजलेले होते. आम्ही मळ्यात राहतो. ठीक आहे, मी दुसऱ्या दिवशी द बनवल्या काही. तर हे बघा तुम्हाला मी व्हिडिओ दाखवते, मस्त अशा झाल्या. कारण लाईट नसली तर कुठलीच गोष्ट जमत नाही. तेव्हा मैत्रिणींनो, रोज अशा छान रेसिपी असतात, छोट्या छोट्या असतात, तर रिक्वेस्ट करते आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम, फेसबुक पेजवर तर नवीन दिवस नवीन रेसिपी एकच मिनटात बरेच व्हिडिओ असतात, तेही बघत जा आणि असंच सपोर्ट करा, अशीच साथ द्या मला. व्हिडिओ बघून, बनवून, खाऊन छान अशी कमेंट करालच अशी मला पूर्ण खात्री आहे, कारण खरंच रेसिपी खूप छान, चवदार, पटकन होणारी झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरातल्यांना तर फारच आवडणार आहे जर तुम्ही अशी कचोरी बनवली तर. माझ्या भरोशावर ह्याच पद्धतीने हेच साहित्य घालून, हेच प्रमाण घालून तुम्ही ही कचोरी बनवा, नक्कीच तुम्हाला आवडेल. बघा बरं किती छान झालेली आहे. कुठलीही उचलून बघितली तर फुटल्याने काही नाही. हे बघा लेअर कसे त्याला सुटलेले आहे. छान असे गोळे बनवले आणि त्याच प्रमाणात व्यवस्थित पीठ मळलं की जास्त सैलही नाही, जास्त निबारही नाही. बघा किती छान वाटतं बघायला बी. यात तुम्ही जास्तीचं सारण घालूनही कचोरी बनवू शकता, पण कचोरी नेहमी अशी कमी सारणाची असते, थोडीशी तिखटही असते. त्यात मस्त वरतून चिंचेचं पाणी किंवा दही घालून छान अशी सर्व करा. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईल नवीन आणि अशा छान छान रेसिपी घेऊन. तेव्हा बाय. रिक्वेस्ट करते की यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करा, आठवणीने बेल आयकॉनवर क्लिक करा. बाय.